नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
केंद्र व राज्य सरकारने आश्वासनांची पूर्तता न केल्यास काँग्रेसतर्फे करू तीव्र आंदोलन. चंद्रपुरात आज सन्मान धरणे आंदोलन. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा होत असताना कृषी प्रधान भारतात शासनाच्या चुकीच्या धोरणांमुळे हजारो शेतकरी आत्महत्या करीत आहेत. शेतमालाला भाव नाही, शेती साहित्य, खते, कीटकनाशके यावर वारेमाप जीएसटी, कर्जाचे थकलेले हप्ते, दुष्काळग्रस्तांना तुटपुंजी मदत, शेतकरी आंदोलनाची दखल न घेणे, लाडकी बहीण, संजय गांधी निराधार योजनेतून निकष लावून अनुदान बंद करणे, अराजकता, महापुरुषांचा अपमान, महिलांची सुरक्षा धोक्यात, वाढती महागाई, बेरोजगारी अशा अनेक समस्या आवासून उभ्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी काँग्रेस पक्ष सदैव शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील व केंद्र व राज्य सरकारने आश्वासनपूर्ती न केल्यास तीव्र आंदोलन उभारेल, असा इशारा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार सुभाष धोटे यांनी दिला. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आज चंद्रपूर येथील प्रियदर्शनी इंदिरा गांधी चौकात हजारोंच्या उपस्थितीत धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी चंद्रपूर जिल्हा काँग्रेसचे निरीक्षक मुजीब पठाण, जिल्हा काँग्रेसचे शहराध्यक्ष रितेश तिवारी, महिला काँग्रेस जिल्हाध्यक्षा सुनंदा धोबे, माजी जिल्हाध्यक्ष सुभाषसिंह गौर, विनोद दत्तात्रय, चंदा वैरागडे, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष संतोषसिंग रावत, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शंतनू धोटे, शहर जिल्हाध्यक्ष राजेश अडूळ, दिनेश चोखारे, संतोष लहामगे, सुनीता लोढिया, अश्विनी खोब्रागडे, घनश्याम मुलचंदाणी, अरुण धोटे, विजयराव बावणे, किसान काँग्रेसचे भालचंद्र दानव, तालुकाध्यक्ष अनिल नरुले, नितीन गोहणे, उत्तमराव पेचे, रंजन लांदे, रमाकांत लोधे, विजय गावंडे, गुरु गुरुनुले, देविदास सातपुते, खेमराज तिके, वासुदेव पाल, गोविंदा उपरे, अब्दुल करीम, विलास टिपले, भीमराव मडावी, श्यामराव कोटणाके, अनिल शिंदे, राजू रेड्डी, एजाज अहमद, घनश्याम येनुरकर, राकेश रत्नावार, सुनील शेरकी, कुणाल चहारे, सुलतान अशरफ अली, प्रशांत दानव, अनुताई दहेगावकर उपस्थित होते. सुवर्ण भारतसाठी चंद्रपूरवरून आमचे विशेष प्रतिनिधी.
ज्या गोष्टीच्याबद्दल त्यांनी जे मोठे मोठे आश्वासन दिले होते, आज 3 महिने झाले, कुठलंही आश्वासन पूर्ण होऊ शकलं नाही. महिला रस्त्यावर आल्या, लाडक्या बहिणी रस्त्यावर आल्या, संजय गांधी योजनेचे पेन्शन बंद झालं, लाडक्या बहिणीला योजणारे पेन्शन योजना ते पण मिळून आलेलं नाही आहे. शेतकऱ्याला शेतमालाचे भाव मिळत नाही आहे, कापसाची परिस्थिती किती वाईट आहे, सोयाबीनचे खरेदी कोणी घ्यायला तयार नाही आहे, आज तूर मार्केटमध्ये निघाली, तूरीला कोणी घ्यायला तयार नाही आहे. या सगळ्या गोष्टीसाठी सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आज अधिवेशनाचा पहिला दिवस आहे. त्यानुसार प्रदेश काँग्रेसच्या निर्देशानुसार आज आम्ही चंद्रपूर जिल्हा काँग्रेस कमिटी, चंद्रपूर शहर काँग्रेस कमिटी, महिला काँग्रेस कमिटी, युवक काँग्रेस कमिटी, सेवा दल, इंटक, NSUI या सगळ्या फ्रंटल वतीनं आम्ही आज चंद्रपूर जिल्ह्याचं आंदोलन आम्ही धरणे आंदोलनाला आम्ही सुरुवात केलेली आहे.